बेडग येथील विविध विकास कामांचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. बेडग, तालुका मिरज येथील विविध विकास कामांचे उद्घाटन जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरज मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. तत्पूर्वी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली अर्पण केली. उद्घाटन झालेल्या विकास कामांमध्ये बेडगमधील मातंग समाज वडाचे झाड येथील श्री मरगुबाई मंदिर सभामंडप बांधकाम करण्यासाठी स्थानिक विकास निधीतून आमदार फंडातून पंधरा लाख रुपये निधी मंजूर केला आहे. या कामाचे उद्घाटन आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी राजेंद्र नागरगोजे सर, अमरदादा पाटील, उमेश पाटील, गौतम नागरगोजे, पांडुरंग खाडे, अशोक ओमासे, चंद्रकांत खाडे, तानाजी शिंदे, सुनील होळकर, रणजित आवळे, सुभाष होळकर, अंकुश आवळे व समाज बांधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.